छत्रपती शिवरायांचा अपमान करणाऱ्यांच्या विरोधात कल्याणमध्ये देखावा. उद्या शिवजयंती साजरी केली जाणार आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या कल्याणमधील रामबाग शाखेत दरवर्षीप्रमाणे यंदाही आगळा वेगळा देखावा तयार केला आहे. जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विरोधात वक्तव्य करणाऱ्यांचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. अशा गद्दारांना भर चौकात चापकाचे फटके मारा असे लिहिले आहे. या देखाव्यात महाराजांच्या विरोधात वक्तव्य करणारे भाजप नेते सुधांशु त्रिवेदी, अभिनेता राहुल सोलापूरकर, मंत्री मंगल प्रभात लोढा, प्रशांत कोरटकर यांचे कटआउट लावून त्यांचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. आपल्याच माणसांनी गद्दारी केली नसती तर आजचा इतिहास हा असा असता, असे वाक्य लिहून संभाजी महाराजांनी त्यांच्या शमशेरीने औरंगजेबाचा वध केला असे चित्र या देखाव्यात रेखाटण्यात आले आहे. या देखाव्याची संकल्पना ठाकरे गटाचे नेते विजय साळवी यांची आहे.
सालाबादप्रमाणे शिवसेना रामबाग विभागीय शाखा साळवी साहेबांच्या नेतृत्वाखाली कल्पक जे सत्य परिस्थितीवर महाराष्ट्रात जे घडतं, देशात घडतं, त्याच्यावर आधारित आम्ही शिवजयंती आणि गणेशोत्सवामध्ये आम्ही देखावे करून समाजजागृती करण्याचा प्रयत्न करतो.
या देखाव्याच्या माध्यमातून काय नेमकं तुम्ही संदेश दिलेला आहे?
या देखाव्याच्या माध्यमातून आम्हाला असं सांगायचं आहे मराठी माणसांना की छत्रपतींवर, आमच्या राजावर एवढे खालच्या पातळीवर हे लोक टीका करतात, खालच्या पातळीवर टीका करतात, परंतु त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नाही, त्यांना कुठल्याही प्रकारचा आळा घातला जात नाही. यामुळे आमच्या लोकांची मनं आहे ना पेटून उठतात. त्यामुळे आम्ही लोक सर्व महाराष्ट्रातल्या जनतेला किंवा देशातील जनतेला याबद्दल मनं पेटून उठावे याच्यासाठी आम्ही सामाजिक संदेश देण्याचा या देखाव्याद्वारे प्रयत्न करत असतो.